नमस्कार मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत शेंगोळ वडे किंवा shengole. तर इथे घेतलेला आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, मीठ वाटण करून घेतलेलं आहे पाणी घालून. त्यानंतर ना कोथिंबीर घेतलेली आहे, यामध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं बाजरीचं घेतलं तेवढंच यामध्ये गव्हाचंही पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना गव्हाचं आणि बाजरीच्या पिठाच्या निम्म आपल्याला इथे हरभऱ्याच्या डाळीचं म्हणजेच आपलं बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर ना वाटून घेतलेली मिरचीचं वाटण जे आहे, हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरेचं ते यामध्ये टाकून मस्त असा आपला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून. तर इथे मी वळून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपण प म्हणजे तुम्ही करून खाऊ शकता, खूप टेस्टी होतात. तोंडाला चव नसेल तर अशा प्रकारचे शेंगोळ वडे किंवा shengole तुम्ही नक्की बनवून खा, खूपच टेस्टी होतात. ॲक्च्युली हे की नाही याचे असतात हुलग्याच्या पिठाचे बनवतात, परंतु त्याला जोड म्हणून आपण हुलग्याचं पीठ आजकाल कोणी वापरत नाही किंवा ते आज आता अस्तित्वातच राहिलेलं नाही किंवा काही ठिकाणी आहे करतात त्या पिठाचे पण. पण ही एकदम सोपी पद्धत आहे आणि पिठापासून खूप टेस्टी असे शेंगोळवडे तयार होतात. त्यानंतर माझं पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर मी कढाईमध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण ना एक पोळपाट घ्यायचा, पोळपाटावरती अशा प्रकारे घट्टसर गोळा आहे त्यामुळे तो चिटकणार तर नाही पोळपाटला, त्यामुळे आपण अशा प्रकारे ना ओळून घ्यायचे आहे ते. तर बघू शकता मी असे ओळत आहे, एकदम पातळ अशा आपल्या ओळून घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला जाड हवे असेल तर तुम्ही जाडही ओ ओळू शकता, खूप छान लागतात हे, परंतु बारीक छान लागतात असे ओळलेले. तर अशा पद्धतीने किंवा तुम्ही सकट म्हणजे पूर्ण अख्खा ठेवू शकता किंवा कट करूनही तुम्ही छोटे छोटे बनवू शकता. तर इथे मी सगळे वळून घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्हाला अजून एक मी वळून दाखवते. एकदम सोपी पद्धत आहे आणि दहा मिनिटांमध्ये तयार होणार आहे शेंगोळ वडे. एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि केल्यानंतर त्याची चव कशी लागते हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूपच टेस्टी होतात, आमच्या गावी असेच बनवली जातात. यामध्ये ज्वारीचं पीठ पण टाकलं जातं, पण माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं त्यामुळे मी जेवढे पीठ आहे त्यामध्येच मी बनवलेले आहेत. तर माझी ते आता बनवून झालेली आहेत बऱ्यापैकी. त्यानंतर जेवढे तयार झालेले आहे त्यातले आपण आता कढाईमध्ये पाणी उकळलेलं आहे त्यामध्ये थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत. तर इथे पाणी टाकलेलं होतं, त्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये वडे मी किंवा shengole मी टाकून घेतलेले आहेत आणि जे उरलेले आहेत त्याचे पण मी बनवून यामध्येच टाकून देणार आहे, म्हणजे नंतर ॲड करणार आहे आणि ते सगळे शिजून निघतील बरोबरच. तर मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर जे पीठ होतं थोडंसं राहिलं त्याचे पण मी बनवून घेतलेले अशा प्रकारे. तर हे पण यामध्ये टाकून मस्त असे उकळून घ्यायचे आहे. थोडा वेळ झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी पण ते शिजून जातात. तर मस्तपैकी थोडंसं हलवून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये डुबून घ्यायचे आहे त्यांना. तर थोड्या वेळामध्ये आपले शेंगोळे तयार होणार आहे. तर मी थोडा वेळ झाकण ठेवलं होतं आणि फुल गॅस होता, त्यामुळे आपले शेंगोळे इथे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवून खा अशा प्रकारचे एकदम सोप्या पद्धतीने शेंगोळे वडे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.